मातरम. आज मी तुम्हाला 12 काळाच्या रचना सांगणार आहे. साधा वर्तमान काळ: कर्ता प्लस मूळ क्रियापद, कर्त्यानुसार S, ES, IS, he, she, it and कोणतेही नाव. कर्ता असेल तर प्रत्यय प्लस कर्म इतर. साधा भूतकाळ: कर्ता प्लस मूळ क्रियापदाचे दुसरे रूप प्लस कर्म इतर. साधा भविष्यकाळ: कर्ता प्लस शाल, will, मूळ क्रियापदाचे तिसरे रूप प्लस कर्म इतर. अपूर्ण वर्तमान काळ: कर्ता plus am, is, are plus मूळ क्रियापदाला ING Pratyaya plus कर्म इतर. अपूर्ण भूतकाळ: कर्ता प्लस वॉज, वेअर प्लस मूळ क्रियापदाला ING Pratyaya plus कर्म इतर. अपूर्ण भविष्यकाळ: कर्ता प्लस शाल, will plus मूळ क्रियापदाला ING Pratyaya plus कर्म इतर. पूर्ण काळ: कर्ता प्लस हॅज, have plus मूळ क्रियापदाचे दुसरे किंवा तिसरे रूप प्लस कर्म इतर. पूर्ण भूतकाळ: कर्ता प्लस हॅड, हॅड प्लस मूळ क्रियापदाचे दुसरे किंवा तिसरे रूप प्लस कर्म इतर. अपूर्ण भविष्यकाळ: कर्ता plus shall have, will have plus मूळ क्रियापदाचे दुसरे किंवा तिसरे रूप प्लस कर्म इतर. पूर्ण चालू वर्तमानकाळ: कर्ता plus has, has plus have plus been plus मूळ क्रियापदाला ING Pratyaya plus कर्म इतर. पूर्ण चालू भूतकाळ: कर्ता plus has plus had plus been plus मूळ क्रियापदाला ING Pratyaya plus कर्म इतर. पूर्ण चालू भविष्यकाळ: कर्ता plus shall plus will plus been plus मूळ क्रियापदाला ING Pratyaya plus कर्म इतर.